नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार काका, पवार काका, तुमचं नाथ बायोतर्फे आम्ही हार्दिक स्वागत करतो. आज पहिल्यांदा तुमचं नाथ संकेत या वाणाची तुम्ही या दोन हजार पंचवीसमध्ये लागवड केली.
हो दादा.
आणि हे पवार काका आहे, हे आहे गाव बोरगाव पुंजी, तालुका तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ.
आर्णी,
पवार काकांनी यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये संकेत अकरा अकरा या वाणाची लागवड केली. हे पहिलं वर्ष आहे, पण त्याच्याकडून अनुभव विचारू.
पहिलं वर्ष.
हे जे नाथ संकेत हे वाण ला लावलं काका, तुम्हाला हे वाण कसं वाटलं काका तुम्हाला?
एकदम बढिया वाहन वाट वाटलं बापू.
हां हां हां
पाऊस काळ जसा असल्यामुळे तरी पण या वा वाहनं तेवढं काही झोल नाही खाल्लं.
हां हां हां
दुसरी गोष्ट, आता आपण प्रत्येक दरवर्षी पराठी लावतो, त्यापेक्षा या पराठीला म्हणजे एवढं काही पात्या फुलं बोंड भरभराट समाधानकारक कास्तकाराला म्हणजे काही दांदराची गरज नाही.
हम्म, हम्म, हम्म. हो.
स्पष्ट सांगायचं म्हणजे स्वतः मी करणारा माणूस आहे, शेती करणारा मेहनती माणूस आहो.
आत हां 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 तुम्हाला बोंडा किती वाट किती होती संख्या, बोंडाची किती संख्या आहे ती?
हो हो अशामध्ये आता जवळपास तरी आता श ऐंशी नव्वद शंभर बोंड तर नक्कीच आहे. आता आज पन्नास बोंड माझ्या पराठीला आहे.
हा, पाऊस
आज आजच्या मितीला दहा क्विंटल कापूस निघाला तरी पन्नास बोंड माझ्या पराठीला आहे.
आजच्या मिटीला
हो, मस्त एक मनाला एक वाहन वाटलं दादा मला.
तुम्हाला चांगलं वाटलं वाहन की? फक्त काका तुमचं यावर्षी अंतर थोडं कमी झालं.
हो, म्हणजे चार बाई दीड वर आहे माझं.
तुम्ही जे चार बाय एक अंतरावर जे लागवड केली ते चार बाय दीडवर दाटून गेलं, पण पुढच्या वर्षी तुम्ही अंतर वाढवा.
हो, अधिक याचं म्हणजे ड्रीपचं अधिक ते लॅटर वाढवून टाकीन आपण.
तुम्हाला सांगा आता वेचणीला कसा वाटला कापूस नाथ संकेत?
हे म्हणजे वे वेचणीला तसं तेवढं काही भारी नाही आहे, हातामध्ये कापूस येते.
हां हां हातामध्ये कापूस येते काय?
हो, हलका आहे बिलकुल, म्हणजे थोडंसं काही तेवढं कचपट नाही वेचाला, पत्त्या वगैरे काही नसते, व्यवस्थित आहे.
हलका आहे, हलका आहे. हम्म, हम्म, हम्म. आज दादा आहे आपण सोळा डिस सरकीचं प्रमाण मोठं आहे
सरकी मोठी आहे पण याच्यामध्ये. हो, सरकीचं प्रमाण एका याच्यामध्ये सात दाणे आहे एका कळीमध्ये.
का? सात आठ दाणे येते की? हम्म, बरोबर आहे.
मी पाहिलं ते लंबी सरकी आहे, बियाणं लंब आहे आणि ठोकळ आहे.
हम्म, हम्म. ठोकं आहे.
हो,
तुमचाच काका हा अनुभव मेन आहे की आम्ही ते कंपनी एम्प्लॉई आहे, पण तुमचा जो अनुभव आहे नाथ संकेत बद्दलचा हा खूप चांगला अनुभव दिला काकांनी संकेत या वाणाबद्दल. आज आहे सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस आपण आलेलो आहोत. काका एकदम प्रचलित वाटलं तुम्हाला का संकेत वाण?
मस्त मनाला एक वाटलं बापू मला तर.
किती लोकांनी ह्या प्लॉट पाहिले आले लोक तुमच्या गावात?
आता माझं शेत रोड असल्या रोडवर असल्यामुळे बरेचसे शेतकरी माझ्या शेतावरून ते रोडवरून म्हणजे येणं जाणं करतात ना.
हा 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 हा
मी शेतामध्ये नसलो तरी माझ्या शेतामध्ये लोक पाहायचे. एखाद वेळी भेटीगाठी झाल्या, अरे माऊली कोणतं प कोणतं वाण लावलं पवार साहेब मला सांगायचं.
हा
मी म्हणलं बा संकेत.
हा
अरे काय पराठी आहो तुमच्या आता वावरातली हिरवी गार दिसतं, इकडलं तिकडलं म्हणे तळणीपासून तर बोरगावपर्यंत तुझं प्लाट म्हणे एवढं चांगलं वाटते म्हणे. आम्ही म्हणे गाडी उभी करून शेतावर येतो पाहायला.
हा हा हा
असे बरेचसे लोक माझ्या शेतावर यायचे पाहायचे.
हम्म, हम्म, हम्म.
हो, हजर नसतानी असतानी असं अशी अशी परिस्थिती माझ्या शेतावर म्हणजे यावर्षी या वाणामुळे चांगलं मला समाधानी वाटली बापू.
समाधानी वाटलं तुम्हाला. आज आहे दादा सोळा डिसेंबर, तुम्ही सुद्धा पाहू शकता वर तर चाळीस पन्नास बोंड तयार आहे, काही रेडी आहे आणि प्लॉट हिरवागार आहे हा तुमचा.
हो, आजही पन्नास बोंड आहे ना, आहे ना. हो
आणि याची ड्रीपनी ड्रीपची व्यवस्था आहे, कारण की यावर्षी पाणी खूप झालं आणि जर पाणी जर कमी झालं असतं तुम्हाला उत्पन्न किती आलं असतं?
हो, खूप पाऊस झाला हो बापू. अधिक झाड वाढलं असतं, अधिक याची मशागत केली असती.
हा,
जे काय आम्हाला ख खतं द्यायचे होते काही देणं नाही झालं.
यावर्षी पाण्याच्या ना.
हो, डवरे नाही झाले. माझ्याजवळ एवढी जोडी आहे, नुसतं हुबाट्यानं आम्ही डवरे आणतो, पण ते तसं ग दोन तीनच फेर आणले आम्ही.
हो हो का?
तर आम्हाला याची एवढी मशागत करतो ड्रीपची, पण यावर्षी तेवढं काही कळाले मिळालं नाही पाऊस जास्त असल्यामुळे.
हा हा हा. हम्म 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 हम्म.
हो, तर मशागत अरे बापरे जबरदस्त मशागत स्वतःच करणारे आहो मी.
पुढील वर्षी किती पॅकेट लावाल तुम्ही?
आता पुढल्या वर्षी तर आमचं तर जास्तीत जास्त आमची दहा पाकिटचं तर प्याक आहे वा. यावर्षी सहा लावला मी, तर या प्लॉटमध्ये दहा बसतेच आमचे.
हा, दहा वाजते की.
हो, दहा नक्कीच बसते.
हम्म हम्म.
हो <laughs>
धन्यवाद काका, पवार काका, तुम्ही याबद्दल संकेत याबद्दल तुम्ही योग्य मार्गदर्शन केलं यावर्षी, कारण की खूप पाणी झाला, पण पाणी खूप झाला.
हो, नाही नाही, पाऊस खूप होता आर्णी तालुक्यामध्ये,
हे वाण तसं आहे की हिला बोंडाची संख्या खूप लागते या वाणाला आणि हिला फवारणी खर्च कमी येते, इथं रोगराई कमी येत असल्यामुळे हिला आज तुम्हाला काय बाकी वाणामध्ये तुम्हाला बोंड बोंड मोठं दिसलं पण तिला बोंडाची संख्या काहीच नाही आणि लोकांनी कापसं काढून टाकले की.
भरपूर बोंड. हो, मग हो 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 हो, फार कमी, फार. हे इथंच आहे ना माझं, हे तो प्लॉट काढून टाकलं आणि मी काल ट्रॅक्टरनं पूर्ण रोटावेटर करून तोडून टाकलं.
हा, इथंच आहे का? हो हो का?
काय करता म्हणलं आता तिथे ज्वारी पेरायची आता.
हा, येस.
मग काय ते म्हणलं हिरोपाला पाहून बोंड त्याला एक बोंड नाही, काही मजा नाही म्हणलं, त्याच्यापेक्षा म्हणलं तोडून आता ज्वारी टाकायची.
हम्म हम्म. पण तुम्ही संकेत ठेवली कापूस.
संकेत हे ठेवलं ना. हो, हे म्हणजे आता समाधान वाटलं आणि एवढंही कापूस निघून आज बी म्हणजे समाधानकारक बोंड वाटते.
हा, हे का बरं ठेवलं तुम्ही? हा.
अधिक लोक जरी पाहिलं ना, लोकाले सहज वाटते सात आठ क्विंटल या शेतकऱ्याला कापूस होते बुवा.
हम्म हम्म
म मलाच वाटते ना लोकांचं काय, आज पन्नास बोंड हल्ली आहे याले.
हम्म. ठीक आहे, ठीक.
हो, मी बगर मोजताना पन्नास बोंड आहे, अनुभव आहे मला.
नाही, खरी गोष्ट आहे. सर्व प्लॉट पाहू शकता, हिरवागार आहे आणि बोंड आहे.
याचं प्राण्यांचे वगैरे याचं मस्त म्हणजे समाधानकारक आहे या या जातीचं.
धन्यवाद काका, तुम्ही आमच्या सोबत जुडल्याबद्दल.
हो बापू. <laughs>